स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चटपटीत कैरीचं झटपट होणारं लोणचं आणि त्या लोणच्याच्या पासूनच भेळ कशी तयार करायची त्यासाठी आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घ्यायची, 2 लाल मिरच्या, लाल वाळलेल्या मिरच्या आहेत, तुम्ही हिरव्या पाहिजे असतील तर त्या हिरव्या पण वापरू शकता. आणि आपण कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आंबट पदार्थाला कढीपत्ते घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते. आपला कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि 1/4 चमचा हळद घालायची आणि कैरीच्या बारीक केलेल्या आपण कैरी स्वच्छ धुवून घेतली होती, धुवून त्याच्यावरचं साल काढून आपण तुकडे करून घेतलेले आहेत आणि ती व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घ्यायचे. आता आपली कैरी छान परतली आहे. आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धने जिरे पावडर घातली आहे. धने जिरे पावडर उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये घातले तर शरीरातली उष्णता कमी होते. आणि 2 चमचे रॉक सॉल्ट घातले, हे काळं मीठ म्हणतात याला, याच्यामुळे पण आंबट पदार्थांना खूप छान चव येते. अशा पद्धतीने कैरीच्या सर्व फोडी व्यवस्थित परतवून घ्यायच्या आणि कैरीच्या फोडी लवकर मऊ व्हाव्यात म्हणून आपण 1/4 कप पाव कप आपण पाणी घेतलंय. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिट फक्त झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटात आपल्या कैरीच्या फोडी छान वाफल्या जातात आणि आपल्याला कैरीच्या फोडी मऊ करायच्या आहेत. कैरीचं लोणचं वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. इन्स्टंट लोणचं कैरीचं कच्चं पण खायला छान लागतं, पण ज्यांना कच्च्या कैरीचं लोणचं नको असेल, मऊ पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. आणि ह्या लोणच्याचे आणि एक फायदा म्हणजे आपल्याला ह्याला भेळीलासुद्धा आपण याचा वापर करू शकतो. आपण याच्यामध्ये आता 2 चमचे लाल तिखट घातले. तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आपण घालू शकतो. आणि गूळ घातलाय. कैरी तुमची किती गोड आंबट आहे त्या हिशोबाने घालायची आहे. तोतापुरी आंबा असेल तर कमी कैरी गूळ लागतो आणि रेग्युलर कैरी असेल तर गूळ जास्ती लागतो. गूळ घातल्यामुळे आपल्या कैरीचं जे लोणचं आहे त्याला लवकर थिकनेस येतो. आता जसं जसं गूळ पाण्यामध्ये मिक्स होईल तसं तसं आपल्या लोणचंमध्ये थिकनेस यायला सुरुवात होईल.
आता आपण बडीशोप घातली आहे. आंबट पदार्थांमध्ये बडीशोप घातल्यावर पण खूप छान चव येते. आपण पाणीपुरीमध्ये चिंचीच्या पदार्थांमध्ये जशी बडीशोप घालतो तशीच आपण आता कैरीच्या लोणच्यामध्ये थोडीशी बडीशोप घालायची. एक चमच्याभर आपण बडीशोप थोडीशी कुटून याच्यामध्ये घातलेली आहे. अशा पद्धतीनं खूप सुंदर कलर आला आहे आपल्या लोणच्याला. खायला एकदम छान आंबट गोड चटपटीत असं हे कैरीचं लोणचं जेवायला बसताना सुद्धा 2 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. जास्ती वेळ लागत नाही, पटकन तयार होतं आणि खायला पण खूप छान लागतं. हे तुम्ही फ्रीजच्या बाहेर 5-6 दिवस आरामात राहतं आणि फ्रीजमध्ये तुम्ही पाहिजे तेवढे दिवस पण ठेवू शकता. अशा पद्धतीनं आपलं हे लोणचं तयार आहे. आपण आता गॅस बंद करतोय. आता आपण चेक केलं, आपली कैरी व्यवस्थित शिजलेली आहे. अशा पद्धतीचं आपलं हे तयार झालेलं लोणचं आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतोय. हे लोणचं आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर तोंडी लावायला अतिशय अप्रतिम लागतं. आणि या लोणच्याचं अजून एक आपण उपयोग करू शकतो. आपण घरामध्ये सुट्टीचे दिवस आहेत आता आणि मुलांना काहीतरी चटपटीत खायचं असतं. घरामध्ये अशा पद्धतीने चुरमुरे आपण ह्या लोणच्यामध्ये थोडंसं या चुरमुऱ्यामध्ये लोणचं मिक्स करा आणि याची झटपट भेळ तयार करा. मस्तपैकी याच्यामध्ये कांदा, फरसाण किंवा काही नाही घातलं तरी असे नुसते चुरमुरे असे जरी मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. त्या आपल्या ज्या लोणच्याची आंबट गोड चव त्या चुरमुऱ्यामध्ये उतरेल आणि अशी मस्त आपली भेळ तयार होईल. त्यामुळे यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये करून बघा नक्की अशा पद्धतीचं आपलं कैरीचं झटपट होणारं लोणचं आणि त्याच्याबरोबर त्याच्याचपासून तयार होणारी ही भेळ. आपल्या चॅनलवर आपण अशाच पद्धतीच्या झटपट तयार होणाऱ्या समर स्पेशल रेसिपीज आणलेल्या आहेत. मुलांना सुट्टीमध्ये काय काय खायला आवडेल अशा पद्धतीच्या रेसिपीज आहेत. तुम्हाला जर काही सजेशन द्यायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की द्या आणि अशा पद्धतीच्या कोणत्या रेसिपीज तुमच्या मुलांना खायला आवडतील त्या पण नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती घरी करून बघा आणि मला कमेंट करा. Thank you.